आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
पेठवडगावात बंद घराची कुलपे तोडून चोरी, रोख रकमेसह 20 लाख रुपयांचा ऐवज लंपास. पेठवडगाव येथील कोल्हापूर रोडवर असणाऱ्या सचिन दत्तात्रय कदम यांच्या बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून 20 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम 2 लाख असा सुमारे 18 ते 20 लाखांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. तसेच पोलीस स्टेशन समोरील दत्तनगर येथेही अशाच प्रकारे सोने व रोख रक्कम चोरी करण्यात आली. कोल्हापूर रोडवर गणेश मंदिरासमोर सचिन दत्तात्रय कदम राहत असून ते पुणे येथे नातेवाईकांचे लग्न समारंभ असल्याने शुक्रवारी दुपारी ते घराला कुलूप लावून सहकुटुंब पुण्याला गेले होते. या घरावर चोरट्यांनी पाळत ठेवत घरी नसल्याचे पाहून शनिवारी मध्यरात्री दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. बाजूस असलेल्या खोलीमध्ये प्रवेश करून तिजोरी कटावणीने उचकटली. आतील साहित्य विस्कटले होते. लॉकर तोडून चोरट्यांनी लॉकरमधील लहान मुलांच्या 2 चेन, लहान 4 अंगठी, कोल्हापुरी साज, सोन्याचा हार, गोलहार, मोहनमाळ, घंटण, चांदीची नाणी, ठेवपावती, कानातील फुले असे सुमारे 20 तोळे सोन्याचे दागिने व आई सुमन कदम यांच्या पेन्शनचे काढून आणलेले 2 लाख रुपये इतकी रक्कम असा सुमारे 18 ते 20 लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. अशाच पद्धतीने दत्तनगर येथील बाबासो नामदेव पाटील हेही आपल्या कुटुंबियासह शाहूवाडी तालुक्यातील विरळे या ठिकाणी गेले होते. त्यांच्या शेजारी असणाऱ्या घरांना कड्या घालण्यात आल्या. त्यांच्याही घराचे कुलूप तोडून तिजोरी कटावणीने उचकटून तिजोरीतील 4 ग्रॅमची अंगठी, सोन्याचे मणी व रोख रक्कम 17,000 असा 0.75 लाख रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला. वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास भोसले, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक कैलास कोडक, संतोष माने, शाहबाज शेख, रवींद्र कळमरकर यांच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले.